तुला शेती करायला आवडत आहे का?
हा.
ट्रॅक्टर चालवशील का?
हा.
हा, दे सोडून आता. हाय, <laughs> सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे 9, 9:15, 9:30 वाजलेत आणि आपला शेतीचा पहिला ब्लॉग आहे. ओय काळ खालून ना, खालून वरती नाही, खालून वरती नाही असा तो. तर उतरता भाग आहे ना, आणि इकडंच माझ्या पायात म्हणजे ट्रॅक्टरमध्ये पाय टाकला होता, पाय ट्रॅक्टर होता, पाय ट्रॅक्टरमध्ये पाय टाकला होता या इथंच. आणि इथून जर मी जर सोडून दिला असता ना तर ट्रॅक्टर डायरेक्ट या धक्क्याच्या बघ खाली, सॉरी या धक्क्याच्या खाली पडला असता. सो मला आवरावा लागला. आणि आता आपला लहान भाऊ हाईटला माझ्यापेक्षा मोठा दिसतोय पण वयाने लहान आहे, तर तो घेणार ट्रॅक्टर. आपल्याला तर काय जमत नाही. तिकडं आई, हे बघा हे गवत आहे ना, हे गवत बादणीचं गवत आहे, तर ते काढायला घेतलंय. हलका हलका तसा निघून जाईल, पण ठीक आहे. स्वतः पहिला रोप पेरायचं आहे एक भाताचं. आरा नको धरू, ऐक ना, आरा नको धरू, खालून असा इकडं तिकडे इकडे तिकडे फिरवीत, वर खालून वर नाही असा. दादाचे नको ऐकू, आरा धरला ना उतरती जागा येईल आणि मग उतरती जागा येईल ना फिरत नाही, उलटा वाद माहित आहे ना. इकडं आई गवतकडे जास्त खोल नको घेऊ. तर भात पेरायचा आहे त्याच्यामुळे जास्त खोल नाही. एक हे बघा एवढा 2 3 3 इंचपर्यंत जास्तीत जास्त, म्हणजे मग भात वरच्या वर राहील, जास्त आतमध्ये जाणार नाही आणि मग नांगरायला सोपा जाईल, म्हणजे भात खणताना सोपा जाईल. तिकडे दगड आहे रे, ते तिकडे दगड आहे पुढं, दगडी सांभाळून जाम भेटी वाटते पाहिजे.
नमस्कार, मी adivasi vlogger संतोष गिरे. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून सकाळी सकाळी आणि पुन्हा एकदा खूप जास्त दिवसानंतर स्वागत आहे. कारण काय आहे, पाय मोडला आहे आपला, त्याच्यामुळे आपल्याला सहसा बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायला चान्स मिळत नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला घरच्या घरी काय असं थोडंसं कंटेंट मिळतो ना, तेव्हाच आपण व्हिडिओ बनवू शकतो. सो आज पण आपला घरच्याच म्हणजे घरचा नाही, शेतीचा व्हिडिओ असणार आहे. मला माहिती आहे सगळ्यांना शेतीचा ब्लॉग आवडत नाही, पण काय आहे, लॉकडाऊनमध्ये बघा सर्व म्हणजे काम जास्ती करून असे व्यक्ती होते, कामगार व्यक्ती ज्यांना आपली नोकरी सोडावी लागली होती गेले 1.5-2 वर्ष. हां, तर त्या काळात ना फक्त एकच व्यक्ती असा होता जो जिवंत होता, शेतकरी. शेतकऱ्यांनी शेती करून आपलं पोट भागवलं. सो शेती म्हणजे किती महत्त्वाचं ना ते लॉकडाऊनमध्ये आपल्याला कळून आलं. त्याच्यामुळं शेतीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हे शेत नाही म्हणताय, रान नांगराय घेतलंय. हे इथंच पाय मोडला होता ट्रॅक्टरमध्ये, याच ट्रॅक्टरमध्ये पाय अडकला होता. तर नांगरायला घेतलंय, भुजणी करून घेतले, आधी जमिनीची भाजावळ केले. भाजावळ कशी करतात ना बघायचं असेल तर बघू शकता मागच्या वर्षी ब्लॉगमध्ये. तो भाजावळ करून झाले, आता नांगरून घेतला एवढा भाग. आणि इथे मधी मधी चिर दिसतोय बघा, हा मध्ये नाला आहे ना, हा नांगरायला लय मोठी अडचण झाले. बराच वेळ झाला ना, सरळ जागा असते ना एका अर्धा तासात होऊन गेला असता, पण मला वाटतं पाऊण तास होता आला नांगरतोय आपला भाऊ आणि बारका भाऊ आहे आणि जय त्याचा पप्पा. सो नांगरून झालं, आता एक दोनच फेऱ्या राहतील आणि मग आपण भात पेरणार आहे इकडे. आपल्या आहे कोणता भात आहे आप श्रीराम दप्तरी ना? हां, तर आपली आहे. आणि पाखरून घेतला का? एक मिनिट दाखव.
पाखडून ठेवेल.
हे बघा, श्रीराम 1008 सारखंच राहत ना, 1008 गहू आहेत, तांदूळ आहेत ना, तसं राहत आहे. आता पेरायचा आहे तो. झाला नांगरून बहुतेक सर्व झाला, एखादी फेरी होईल तर होईल. आणि जय जय, अरे <laughs> म्हटलं जय, आपला जय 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 इकडं आकडा आण ना. हा, खांद्यावर टाकून आण, खांद्यावर. आई शाबाश. हा आमचा छोटा शेतकरी. हा इकडे तुला शेती करायला आवडत आहे का?
हा.
ट्रॅक्टर चालवशील का?
हा.
या काय आहे?
लाकडा.
लाकडा नाही, आकडा.
लाकडा.
हा, काय करायचं त्यांना?
खणाचा.
कसा खणायचा खणून दाखव. हळू हळू हळू, हा हळूहळू, हा पाय नको खणू. असा शाबास. तू करशील ना शेती?
हा.
हा चला मग खणायला. कुणी खणायचं आता? आईला विचारा चल. हा चला आमचा छोटा शेतकरी.
माझा तो तिकडे आहे.
काय
ना आकडा.
बारीकला तुझा आकडा? हा हा जाऊन दे, हा राहून दे मोठा आकडा माझं.
हा.
हा हा मग खणे तू जा, तुला बारीक आकडा घेऊन तुझा. छोटा शेतकरी जय, आपल्या बारक्या भावाचा मुलगा, आणि <laughs> त्याचा बारीक आकडा आहे मुरून फोडायचा, तो घेऊन आलाय. हिच्यात तेच भात आहे श्रीराम दप्तरी. आणि एवढे दिवस झाले तरी आपली काडीची सवय लागली नाही अजून. पुढे टाकून टाकून पळतोय. सो तिकडे आईने भात पेरायला घेत आहे, तिकडे जाऊ.
आता मला काय माहित, तू घ्या अंदाज. मेरल नको आहे जास्त गव्हात्यात नाही तर. हां बस झाला मरद आहे नाही जास्त हे करायचा. आईने पेरायला घेतलंय आणि बघू शकता अंतर. बाकी काय जणांचे लय पाताळ पेरता ना, दाट राहतं काय जणांचे, म्हणजे जास्त दाट राहतं, म्हणजे जास्त जवळजवळ दाणं काय मध्यम मध्यम आकाराचा पेरलाय. आणि जेव्हा दाणे उगून येतील ना तेव्हा मस्त दिसतंय एकदम. तिकडे एक मजूर आहे गवत काढायला आणि भात पिंजाटायचा ना, आपल्या घरी संगीता नाही आणि वहिनी नाही आज, त्याच्यामुळं मग एक मजूर बोलावले गवत काढायला. हे गवत उगून आले ना पावसामुळं आणि भात पिंजाटायचा आहे. बाळा लागल पायाचे, उताराला बंद करायचा, उताराला बंद करायचा, उताराला बंद करायचा. कारण ना ते तिकडे त्या बाजूला बघा असा उतार दिसतोय ना, तर या खांबापाशी आहे इथं, तिकडंच उताराला माझा ॲक्सिडेंट झाला होता. त्याच्यामुळे आता डायरेक्ट काटा येतो अंगावर, भीती वाटते जाम. सो कोणाच्या बाबतीत परत असा होऊ नये. आणि इकडं काय भारी दिसतंय, एकदम हिरवा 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 हिरवा. आणि जेवढी नांगरलंय तेवढी जागा थोडीशी काळी दिसते, कारण भाजले ना ती जागा. झालं आपलं नांगरून झालं, शेतं पण नांगरून झालं बऱ्यापैकी. बाळा लागल पायाला ते ठेवून आता, छोटा शेतकरी लागल. आई बघ काय सांगते. इकडं भात दिसतोय, इकडं दिसत नाही. तर एवढा भाग इकडं पंजाटून घेतलाय. पंजाट म्हणजे पंजा आपला ना, तारेचा पंजा, तर तो फिरवायचा असा, म्हणजे मग ना भात वरतून पेरलाय ना तो जमिनीच्या खाली जातो. आता काही जण बोलतील की भात वरत म्हणजे आधी नांगरायच्या आधी का नाही पेरला भात, भात वरच्या वर जर पेरला असा आणि मग नंतर पंजाटला तर मग जेव्हा आपण भात खणतो ना तेव्हा एकदम हलका जातो, एकदम सोपा जातो. आणि त्याच्यामुळे आधी नांगरला मग पेरला ना असा नंतर पंजाटायचा आहे. तर या असा काय प्रत्येक हां तुझा फोटो काढतो. प्रत्येकाची शेती करायची पद्धत वेगळी असते. आमची आदिवासी पद्धत सर्वजण अशीच करतात, सो आमची पद्धत थोडी वेगळी.
आता इथून पुढं ना एक 2-3 दिवसानंतर आपण आपला व्हिडिओ बघणार आहे. कारण तर काय झालं तर कारण तर ना मध्ये आपल्याला परत शूटच करायला जमलं नाही काय. अरे दगडी बघून रे बाबा, तर आधीच पाय जायला आहे. पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे आता पेरणीची सुरुवात झाली बऱ्यापैकी. आणि इकडे एक पेरलंय आपलं वरीचं रोप, त्याच्यामुळे एवढं झालं नांगरून हा पेरलाय. तिकडं अजून इथं खाली भाताचा एक पेरलाय आणि आपल्या मोठ्या भावाने घेतलाय. तिकडे दगड आले, ते दगडीवर उडला होता आणि दगडीवरून उडला ना आधीच माझा पाय झालाय दगडीमुळंच, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. आणि हे नांगरून झालं ना तिकडे त्या बाजूला आपल्या अजून एक शेत आहे, तिकडे जायचंय. तर हे बघा नांगरणीचं काम एकदम भारी होतंय. सिंगल जर नांगरला नाही बघा डायरेक्ट मातीचे एकदम माती होऊन जाते, ढेपळ्यावर राहतच नाही. आणि हे घर दिसतंय ना, मागच्या वर्षी उन्हाळ्यात नाही हे घर पेटलं होतं, व्हिडिओ टाकला आपल्या ब्लॉगवर, तुम्हाला बघायचं असेल तर. आणि तिकडे आपली सगळी फॅमिली आहे. 3 पायाच्या सहाऱ्याने चालायला लागते, एक हे 2 पाय आणि एक काडी. तर अजून व्यवस्थित चालता येत नाही, त्याच्यामुळे जास्त फिरायला जमत नाही बाहेर. आई बघा गवत उगवलंय, तर ते गवत काढायचं, व्यवस्थित भूत झाली नव्हती ना तर गवत आलाय. येडवला चाक वरता करायला सांग, मग खोल झाला ना बरोबर निघाल त्या. काय करायचं आहे?
नाही ना, ते दादा कसलाच नाही ते सांगायचं मला अरे पाडून पेरून
अरे काय लाईनी पडेल जा, ती यातून दे ना पेरून. जा एक मिनिट थोडासा. हे माझ्या ज्या हातात दिसतंय ना तर हे वरीचं बी आहे आणि याला लोंब येतात लांबाले. तर बघा किती लहान दाणे आहेत आणि हे दाणे ना चिकट असतात तर सटकतात, त्याच्यामुळं समजत नाही की किती टाकले किती नाही. त्यामुळे अशा उभे उभे आरे पाडतात बघा, वहिनी पायाने पाडाय घेतलेत असे उभे, मग समजतात तेवढे तेवढ्या भागात मग अंदाजे पेरीत नाही यायचा आणि मग जास्त दाणा पडत नाही, नाही तर मग असं एकाच जागी जास्त पडले ना की जास्त वाढून येतात. आता ऐकले वडिलांनी पेरायला घेतले आपले वर पण तेवढा आहे ना पेट त्या.
या ना एक नंबर भात होता ना, खताळ्याची गरज नाही. केलंच नव्हतं गेला नाही.
काय नाही गेलं करेल नाही तेव्हा तेवढा माल नाही.
हां तर हां 2 वर्ष झालं, म्हणजे 1 वर्ष मागचा गॅप पडला, तर या शेतात आपण भातच केलं नाही. त्याच्यामुळं ना एवढा लांबाला गवत वाढलाय, म्हणजे ते आधीच वाढला तर उन्हाळ्यात.
बीज कमी होता,
म्हणजे आमच्या इथे गेल्या वर्षी भरपूर भात पण भातही उतरला नाही आणि ते ॲक्सिडेंट नाही झाला, त्यामुळे काहीच करता नाही आला जास्त.
रोप उतरली नव्हती.
तर एवढं पेटून द्यायला लागेल, नंतर मग हे नांगरायला लागेल आणि एक नंबर भात होता याच्यात. आणि एवढी वरची जी मळ आहे ना, मळ जमिनीचा सगळा धुपून या आवनात येतो आणि भात एकदम जबरदस्त. स्वतः गवत काढल्याशिवाय आपल्याला नांगरता येणार नाही. येड भात नाही होत ना होय, येड झाडा साध्या बुडी.
पुढे गळ्या खाली तर भात चांगला होता.
हां भात चांगला होत आहे, परंतु हे झाडं आहेत ना शेताच्या कडेला भाता मग पावसाळ्याचे पाणी जे ना पडतंय, मग ते भातावरती पडतच राहते दाण्यावरती, त्याच्यामुळे भात पूर्ण वाया जात आहे.
जल जा जल जा जल जा.
हो मागच्या एका वर्षी ना आम्ही एवढ्या पूर्ण या गवत ना एवढं पेटून दिलता, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जेव्हा गवत पूर्ण सुकतंय ना तेव्हा पूर्ण पेटून दिलता. पण कोण जाम शेक लागते तर कोणीतरी कमेंट केलं ते आपल्याला का गवत जर पेटवलं ना ते किड्या मुंग्या म्हणजे लहान जंतू असतात ना जीवन ते मरून जातात. तर त्याच्यानंतर मग आम्ही गेले 3 वर्ष झालेत पेटवलंच नाही, फक्त पहिल्या वर्षी पेटवलं होता, त्याच्यानंतर 3 वर्षानंतर पेटवलंच नाही. आणि आता हे पेटवलं आहे ना हे आपण शेताच्या मधोमध आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला आग जाण्याचा काहीच भेव नाही. फक्त एक आपण ज्या काड्या काढल्यात ना त्या उचलून तिकडे नेण्यापेक्षा जागेच पेटवून दिल्या, म्हणजे शेताची भुजई होईल आणि तिकडे पेटून जाईल. हो का, मस्त पेटला. अजून एवढ्या काड्या काढायला लागतील. काय आला सगळीकडे धुवा धुवा. इटला पेटवा त्या संपला, आता इकडे पेटवून दिलाय, मस्त बुजवेल. पण प्रॉब्लेम एक आहे, चालवताना ना असं चालवायला लागते ट्रॅक्टरना पायाने, तर पायाला चटका बसायचा शक्यता आहे. पण थोडासा वलून देऊ. आणि इकडून ट्रॅक्टर आणला. काय कुणी ग जोडी, आपला बारका भाऊ, त्याचा सासरा तुम्ही आणि आपला रोजगार सेवक. संगीता 2 हप्त्यात पैसे बाकी आहेत. <laughs> संगीताचं नाही पडलं ना, गेल्या वर्षीच नाही पडलं, यंदाच पडलं. यंदाच पडलं, मग गेल्या वर्षी का नाही पडलं? नवीन खाताना.
या ठिकाणी उतरती जागा आहे आणि समोरचं तोंड थोडं जड आहे ना, त्याच्यामुळे दाबूनच उतरावं लागतंय. बरेच जण आहे, 1 2 3 4 चौघ जण आहेत. सरळ जाऊन दे, क्लच नका दाबू. हा दे सोडून आता, जाईल जाईल. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि दिवसभर जाम जाम बेकार ऊन होता. तर थोड्या वेळापूर्वी एक 15-20 मिनिटं असा ना मस्त पाऊस पडून गेला जोराचा. आणि हो काय इकडे जाऊन येतो. तर मस्तपैकी जोराचा 20-1 मिनिटं पाणी पडला असेल आणि एकदम हे बघा पाणी आणि मस्त गारवा झालाय. तरी ना आव नदीचा पाठीमागं ना नांगरलेली, तर ते आता नांगरून ठेवली, म्हणजे मग आता पाऊस पडून ना मस्त भिजून राहतील. आणि नंतर मग जेव्हा चिखल भात लावायची पाळी येईल ना तेव्हा चिखल करायला मग 2 तास करायची, मग मस्त एकदम भारी चिखल, तर भात लावायला सोपा जाईल. असा होता आजच्या दिवसात आपला हा ब्लॉग, जो 2 दिवसात आपण शूट केला, कारण पाय दुखतो ना त्याच्यामुळे बाहेर आपल्याला जायला जमत नाही, त्याच्यामुळे मग 2 दिवसात मिळून शूट केला. 2 ठिकाणी, एक ठिकाणी वर, 2 ठिकाणी वरही पेरले, एक ठिकाणी भात पेरलं, इथे एक रोप बाकी आहे भाताचं, तेवढं पेरलं का मग आपलं जेमतेम काम संपल सध्याचं. नंतर एक 20-25 दिवसाचा गॅप होईल, नंतर जेव्हा भात वाढेल ना तेव्हा मग आपल्या आवण्याला सुरुवात होईल. तर असा होता 2 दिवसाचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि अशीच आदिवासी व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील आपल्या नातेवाईकांना मित्रांना पण सांगा चॅनलविषयी. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.